नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील घाटमाथ्यावरील बोलठाण येथील नेहा प्रद्युम्न बोरा मुथा यांनी नुकतीच ओरिएंटल विद्यापीठ इंदोरतर्फे संगणकशास्त्रात पीएचडी पदवी प्राप्त केली असून त्यांना डॉक्टर दिनेशचंद्र जैन यांचे मार्गदर्शन लाभले. नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलचे माजी प्राचार्य स्वर्गीय केवळचंद मुथा यांची ती नात असून चंद्रकांत व संगीता मुथा यांची ती कन्या आहे. नेहा सध्या S N J B college engineering Chandwad येथे प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी पीएचडी पदवी प्राप्त केल्याने त्यांचे बोलठाण परिसरासह संपूर्ण नांदगाव तालुक्यातच नव्हे तर नाशिक जिल्ह्यात अभिनंदन व कौतुक केले जात आहे. त्यांचा लवकरच रोहिले बुद्रुक येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती सौ सुनंदा मुक्ताराम बागुल यांनी बोलताना दिली. Prashna Chinha News साठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत सौ नेहा प्रद्युम्न बोरा, ज्यांनी नुकतीच आपली पी एच डी कंप्लीट केलेली आहे. तर आज आपण मॅडमला सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देऊया
धन्यवाद.
आणि आपण मॅडमबद्दल नक्कीच जाणून घेऊया. तर मॅडम, आपला पी एच डीच्या टॉपिकबद्दल आपण थोडंसं बोलावं.
अ, नमस्कार. अ, माझे नाव नेहा प्रद्युम्न बोरा. अ, मी नुकतीच अ, माझी पी एच डी कंप्लीट केलेली आहे आणि त्याचा टॉपिक आहे web authentication biometric three D animated capture system using artificial intelligence and machine learning approach. Oriental University Indore येथून मी ती कंप्लीट केलेली.
मॅडम, आम्हाला माहिती मिळाली की तुम्ही ही तीन वर्षातच कंप्लीट केली, तर हे तुम्ही कसं साध्य केलं?
जनरली हा कोर्स जो आहे तो तीन वर्षाचा असतो आणि मी लक्की आहे का माझे पेपर पब्लिकेशन्स मी तीन वर्षात पूर्ण केले, पेटंट फाईल केला, कॉपीराईट फाईल केलं आणि डॉक्टर दिनेशचंद्र जैन सर यांच्या मार्गदर्शनाच्या अंतर्गत मी ही माझी डिग्री तीन वर्षाच्या आत पूर्ण केली.
आपलं मूळ शिक्षण काय?
माझं शालेय शिक्षण हे श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल बोलठाण येथून कंप्लीट झालेलं आणि मी भाग्यवान समजते स्वतःला, कारण आम मला जे शिक्षक वृंद जे लाभले ते सर्व खूप हुशार होते आणि त्यांनी आमच्याकडून मेन जो बेसिक पाया असतो तो पूर्ण व्यवस्थित पूर्ण प पूर्ण करून घेतला. माझे आजोबा केवलचंद मुथा हे त्याच शाळेत प्रिन्सिपल म्हणून कार्यरत होते आणि त्याच शाळेत चंद्रकांत केवलचंद मुथा माझे पप्पा, संगीता चंद्रकांत मुथा माझी आई हे होते आणि त्यांचे मार्गदर्शन, त्यांचं गायडन्स लाभल्यामुळे मला लहानपणापासून अभ्यासाची आवड होती. रोज चार वाजता माझे पप्पा मला उठवून अभ्यास करून घ्यायचे.